महिलांना खरेदीची भारी हौस असते, त्यातही ब्रँडेड आणि आकर्षक वस्तू खरेदी करायकडे जास्त कल असतो. त्यातच मनपसंत पर्स मिळाली तर मग विचारायलाच नको. आणि हीच गरज ओळखून माधुरी आशिष मणियार यांनी जुना सायखेडा रोड, सैलानी चौक, गणेश व्यायाम शाळेसमोर रकिबे पाटील कॉम्प्लेक्स येथे फॅन्सी कलेक्शन नावानं नवीन दालन सुरू केलं आहे. दिनांक 5 ऑक्टोबर रोजी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत आणि उत्साहवर्धक वातावरणात सदर शॉपचं उद्घाटन संपन्न झालंय. यावेळी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी अशोक तापडिया, नगरसेवक विशाल संगमनेरे, सामाजिक कार्यकर्ते राहुल बेरड, शिवसेना पदाधिकारी शिवा ताकाटे, सामाजिक कार्यकर्ते संतोष कांबळे, सामाजिक कार्यकर्ते दर्शन सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते अजित बने यांच्यासह प्रिया सोनवणे, रेखा कांबळे, आशा कदम, वैशाली राठोड, साबळेताई, चैताली कांगणे, तृप्ती बाहेती, माधुरी वाजे आदी मान्यवर उपस्थित होते. फॅन्सी कलेक्शनमध्ये अत्यंत आकर्षक पर्स उपलब्ध आहे. या छोट्या मनी पर्स पासून ट्रॅव्हल्स बॅगसह कापडी, लेदर, चमडी यासह वेगवेगळ्या डिझाईनच्या पर्स उपलब्ध आहेत. नाशिक रोड, जेल रोडमधील महिला युवतींना आता मनासारख्या पर्स खरेदी करण्याकरिता नाशिक किंवा इतर ठिकाणी जायची गरज उरली नसून आता जेल रोडमध्ये खरेदीचा आनंद लुटू शकता. यावेळी आशिष श्रीकृष्ण मणियार, शांती कलेक्शनच्या संचालिका माधुरी आशिष मणियार, अमेय आशिष मणियार आणि मानसी आशिष मणियार यांनी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत केलं. सदर कार्यक्रम परिसरासह शहरातील महिला भगिनींसाठी मोठ्या उत्साहानं महिला उपस्थित होत्या. मोठ्या संख्येनं परिसरातील नागरिकांनी या नाविन्यपूर्ण दालनास भेट दिली. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
योगेश कांगणे. उद्घाटन सोहळा घरचा आहे म्हणून आम्ही लवकर वेळेत हजर आहोत इथे. आणि मनियारताईंचे आणि आमचे जवळजवळ गेल्या 25 वर्षापासून रिलेशन, म्हणजे आमचा घरातलाच सोहळा आहे हेच मी सांगेन. आम्हाला कॉलेज रोडला कुठल्याही गोष्टीसाठी कॉलेज रोड, गंगापूर रोडला जाण्यासाठी, जेल रोडच्या महिलांना आता काही घेण्यासाठी जावं लागेल किंवा काय, प्रत्येक गोष्ट इथे अवेलेबल आहे. आणि त्यात सगळ्यात मोठा वाटा म्हणजे आमच्या ज्या फॅन्सी गोष्टी असतात त्या मनियारताईंनी आम्हाला इथे जागेवर अवेलेबल करून दिल्या. आणि आमच्या ह्या फॅन्सी स्टोअरचा आज
नावाचं लेडीज पर्सचं जे इथं शोरूम टाकलं आहे, त्या जेल रोडमध्ये मला वाटतं हे पहिलंच अशा प्रकारचं शॉप चालू होतं आहे. आणि परिसराची गरज ओळखून आणि आमच्या महिलांच्या सेवेमध्ये इथे अतिशय विविध प्रकारच्या पर्सेस इथे उपलब्ध करून दिल्या. खरं तर जेल रोड भाग हा वाढतो आहे आणि व्यापारासाठी सुद्धा आता वातावरण हे चांगलं होतं आणि त्याच्यामुळे मणियार कुटुंबाने जे शॉप टाकलं त्या शॉपला नक्कीच जेल रोडकर उदंड प्रतिसाद देतील. मी मनियार कुटुंबाला शुभेच्छा देतो आणि त्यांची एकच नव्हे तर नाशकात अशा 7-8 तरी शाखा उघडाव्या.
मी भाभी मनियार यांना फॅन्सी कलेक्शनच्या खूप खूप शुभेच्छा.
नावाचं लेडीज पर्सचं जे इथं शोरूम टाकलं आहे, त्या जेल रोडमध्ये मला वाटतं हे पहिलंच अशा प्रकारचं शॉप चालू होतं आहे आणि परिसराची गरज ओळखून आणि आमच्या महिलांच्या सेवेमध्ये इथे अतिशय विविध प्रकारच्या पर्सेस इथे उपलब्ध करून दिल्या. खरं तर जेल रोड भाग हा वाढतो आहे आणि व्यापारासाठी सुद्धा आता वातावरण हे चांगलं होतं आणि त्याच्यामुळे मनियार कुटुंबाने जे शॉप टाकलं त्या शॉपला नक्कीच जेल रोडकर उदंड प्रतिसाद देतील. मी मनियार कुटुंबाला शुभेच्छा देतो आणि त्यांची एकच नव्हे तर नाशकात अशा 7-8 तरी शाखा उघडाव्या अशी त्यांना शुभेच्छा देतो. आणि
मी सौ शेखर बाहेती, जेल रोड येथे फॅन्सी कलेक्शन येथे आलेले आहेत. ही माझी मैत्रीण आम्हाला कुठेही बाहेर फिरायला जायचं असेल तर आधी हिच्याकडनं आमची खरेदी, सेम पर्स, सेम बॅग हे घेण्यासाठी आम्हाला आता कुठेही फिरावं लागत नाही, कारण की तिचा कलेक्शन इतका सुंदर असतो का म्हणजे आम्ही जी पर्स घेतो ती 17-17, 18-18 वर्ष होऊन जातात तरी खराब होत नाही. तिची क्वालिटी खूप सुंदर आहे. आम्ही कंटाळून अक्षरशः ती ठेवतो. आम्ही तिला म्हणतो, तू इतकं छान आम्हाला वस्तू देते का आम्हाला कुठेही फिरण्याची गरज लागत नाही. आणि शिवाय हटके क्वालिटी असते पण आणि हटके व्हरायटी पण असते. एकदम न्यू असतो सगळा कलेक्शन तिचा, खूप छान आहे.
सौ आशा बाळासाहेब कदम, संचालिका आशा's फॅशन वर्ल्ड. आणि आज मी ज्या ठिकाणी आलेले आहे फॅन्सी कलेक्शन, तर ही आमच्या प्रिय मैत्रीण, म्हणजे आमच्या सर्वांचीच प्रिय मैत्रीण मनियाताई यांनी आज हे फॅन्सी कलेक्शन चालू केलेलं आहे जेल रोडमध्ये. आणि जेल रोडमध्ये इतकं सुंदर फॅन्सी कलेक्शन तुम्हाला कुठेही मिळणार नाही. अगदी तुम्हाला नाशिकला किंवा कॅम्प भगूरला कुठेही जाण्याची गरज नाही आहे. या ठिकाणी तुम्हाला सगळ्या प्रकारच्या व्हरायटी मिळणार आहे आणि खूप सुंदर सुंदर आजचं कलेक्शन आहे. तर तुम्ही फॅन्सी कलेक्शन या दालनाला नक्कीच भेट द्या. जेल रोड या ठिकाणी आहे, गणेश व्यायाम शाळेच्या एक्झॅक्ट समोर आमचं हे दालन आहे. आमचंच म्हणते कारण आम्ही प्रत्येक जण या दालनाला आमचं स्वतःच मानतो. तर आपणही या आणि आम्ही आमच्या या कलेक्शनला नक्की भेट द्या. तुम्हाला या ठिकाणी खूप साऱ्या व्हरायटीज बघायला मिळतील. धन्यवाद.
माझा लहान भाऊ, मावशीचा मुलगा आशिष मनियार याच्या फॅन्सी
सुप्रसिद्ध
शुभेच्छा. प्रगती खूप सुरुवातीपासून ती खूप कष्टातली मेहनत सुरुवात केलेलं विश्व आहे.
भरत जाओ.
उद्घाटन सोहळा झालेला आहे आणि एवढं मोठं शॉप, नवीन वेगवेगळ्या प्रकारचे पर्स बघायला मिळतात आपल्याला, तर काय वाटलं सर तुम्हाला सांगा?
ते आता या आज फॅन्सी कलेक्शन या स्टोअरचं एक उद्घाटन झालेलं आहे. या स्टोअर्समध्ये महत्त्वाचं म्हणजे महिलांना लागणाऱ्या ज्या पर्स आहेत त्या या ठिकाणी आहेत आणि विविध नाविन्य प्रकारच्या, आता पर्समध्ये रोज डिझाईन बदलते, परंतु ते चांगले डिझाईनचे पर्स या ठिकाणी आणून ठेवलेले आहेत. निश्चितच या
माधुरी मणियार माझी अतिशय जवळची आणि खूप चांगली माझी मैत्रीण. तिचा व्यवसाय हा 15 वर्षापासून सुरू आहे आणि आम्ही जेव्हापासून तिच्या बरोबर आहोत. त्याचं ते कलेक्शन आहे इतकं उत्तम आहे, खूप त्याचा चांगला दर्जा आहे, त्याचा क्वालिटी आहे त्याला. मी म्हणजे नाशिक सिटी पण सोडून टाकलं, मॉलमध्ये जात नाही, मुंबईला पण जात नाही, पण सगळे पद्धत माझी खरेदी यांच्याकडेच असते. आणि मला असं सगळ्यांना सांगायचं एक निवेदन सगळ्यांना असं आहे आपल्या भागातल्या लोकांना की आपण आपल्या लोकांना बूस्ट करायला पाहिजे, आपण आपल्या लोकांच्या मागं उभं राहायला पाहिजे. मॉल संस्कृती ही आपण घ्यायची नाही आहे, आपण त्याला ॲक्सेप्ट पण नाही करायचं आहे. तर मॉलमध्ये जाऊ नका, आपल्या भागात जे लोकांनी व्यवसाय सुरू केलेले आहेत त्याला आपण पाठिंबा दिला पाहिजे, तिथे खरेदी करायला पाहिजे. तर मग ताई तुम्ही अतिशय मनापासून स्वागत करते, शुभेच्छा पण देते सगळ्यांना, सगळ्यांना आवाहन पण करते की यांच्याकडे येऊन तुम्ही खरेदी करा.
त्या माधुरताईंच्या फॅन्सी कलेक्शन्सचं आज जेल रोडमध्ये उद्घाटन होत आहे. या प्रसंगी मी त्यांना आमच्या कुटुंबियांच्या वतीने आणि आमच्या श्री गणेश एकता कला क्रीडा मंडळ, श्री गणेश आराधना महिला मंडळ यांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आपण आज या दुकानाकडे बघितलं तर आपल्याला आपल्या भागातल्या महिलांना या वस्तू घेण्यासाठी बाहेर मॉलमध्ये जायला लागेल, गंगापूर रोडला जायला लागेल, कॉलेज रोडला जायला लागेल. तर ताईंचं यासाठी अभिनंदन का या सगळ्या वस्तू आपल्या परिसरातील माता भगिनींना आपल्या जागेवर उपलब्ध होतील, वेळेची बचत होईल आणि आपले जे संबंध आहे कौटुंबिक याचे, त्याच्यामुळे निश्चितच त्यांना डिस्काउंटही मिळेल. कारण मोठ्या मॉलमध्ये गेलो, मोठ्या दुकानात गेलो तर थोडे जास्त पैसे द्यायला लागतील. तर आमच्या माधुरी ताईंकडे आल्यामुळे.
आज आपल्या मणियारताईंचं फॅन्सी कलेक्शनचं जेल रोडमध्ये आज भव्य दिव्य असं उद्घाटन होत आहे आणि या उद्घाटनासाठी आपले आमदार वगैरे सगळेच हजर आहे, आलेले आहे पाहुणे म्हणून. आणि या मणियारताई आमच्या मैत्रिणी, त्यांचं जेल रोड विभागात गेल्या 25 वर्षापासून बॅगांचं घरगुती चालूच होतं आणि त्यांच्याकडे म्हणजे लांबून लांबून गिऱ्हाईक येतात. पर नाशिकवरनं, नाशिक रोड, आमच्या मैत्रिणीसुद्धा त्यांनी आमच्या बॅगा बघितल्यानंतर त्यासुद्धा इथं त्यांच्याकडे घ्यायला येतात. आणि सर्व म्हणजे इतकं चांगलं कलेक्शन आहे त्यांचं की खूप सुंदर कलेक्शन आहे, अप्रतिम असं त्यांचं कलेक्शन आहे. तर त्यांना आमच्या फॅन्सी कलेक्शनला आमच्या महिला परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि फॅन्सी कलेक्शनला फॅन्सी शुभेच्छा. खूप सुंदर त्यांचं अशी उत्तरोत्तर प्रगती हो, अजून त्यांचे मोठे मॉल सुद्धा हो, अशी मी त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
मी सौ माधुरी मनियार, फॅन्सी कलेक्शन. माझं हे खूप वर्षाचं एक स्वप्न होतं की आपलं एक असं शोरूम असावं. तर त्या कॉलेज रोडला जसे आहेत त्या हिशोबाने आपल्या जेल रोडमध्ये कुठेच नाही आहे. तर आपण हा प्रयत्न करावा की सगळ्या लेडीजला त्या कमी किमतीत चांगल्या पर्सेस अवेलेबल करून द्यावा. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी जेल रोडच्या ज्या आहेत, मी आज 18 वर्षापासून हा बिझनेस करते, पण मी घरी करत होते. तर सगळ्या महिलांचा खूप प्रचंड असा मला सपोर्ट होता की आणि हा असा प्रतिसाद खूप होता की तुम्ही बाहेर पडा, बाहेर छान होईल आणखी. तर त्या थोडंसं मी हळूहळू हा प्रयत्न करून आज एक पाऊल पुढे टाकला आहे. तर सगळ्यांनी असं सपोर्ट नेहमी दिला तर खूप छान होईल. धन्यवाद.
खूप प्रगती हो. मी वडील आहे, मुलगी आहे माझी, तिला मनापासून आशीर्वाद आहे. खूप परमेश्वर हिची खूप उन्नती होऊ.
आई बोला.
संतोष कांबळे. आपल्या गणेश नगरमध्ये मनियारताई यांनी पर्सचं नवीन शॉप उघडलेले आहे आणि त्या फार कष्टाळू जिज्ञासू आहे. गेल्या 5-6 वर्षापासून त्या पर्सेस घरोघरी, 15, सॉरी,
20 वर्ष.
20 वर्ष.